Dr.एस.डी कांबळे यांचा विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. उदगीर तालुक्यातील मौजे किन्ही येल्लादिबे येथील सुपुत्र Dr.एस.डी कांबळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हणले की दारू, फटाके, ढोल, ताशा, डीजे यांची आतिषबाजी करत वाढदिवस साजरा केला जातो. परंतु या सर्वांना फाटा देत आपल्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा, जागृती विद्यालय व अंगणवाडी येथे शालेय साहित्य व फळे वाटप करून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिव जी व्ही पाटील तर प्रमुख पाहुणे माजी न्यायाधीश माधवराव जाधव कलूरकर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान सरपंच माननीय संतोषभाऊ बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तेकर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व्यंकट कुंडगीर सर, प्राध्यापक डॉक्टर विष्णू कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष बालाजी बिरादार, वाढवणा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड, विजय गुरुजी, कमल कांबळे, विजय कांबळे, कुलदीप ससाने, पत्रकार नागनाथ ससाने तसेच जिल्हा परिषद शाळेचे कर्मचारी व जागतिक विद्यालयाचे सर्व कर्मचारी व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारे वाढदिवस प्रत्येक गावामध्ये साजरा होणं आवश्यक आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी न्यायाधीश माधव कलूरकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.